नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेमध्ये जूनपासून हे आता संपूर्ण सगळ्या म्हणजे बहिणी डिस्टर्ब आहेत. का? कारण की जून हप्ता, जुलै हप्ता जवळजवळ लाखो बहिणींना मिळालेला नाही. हो, बरोबर आहे. तुम्हाला या विषयावर भरपूर हजारो व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर दिसतील, परंतु याच्यावर उपाय काय यासाठी फक्त आपणच लढत आहोत आणि ते पण कंटिन्यू. आपण जर पाहिलं असेल माझ्या चॅनलवर तर तुम्हाला याच विषयावर मी तुमच्यासाठी पहिलेपासून लढत आहे, कारण की हा जो मुद्दा आपण घेतलेला आहे हाती, आता या मुद्द्याचा पूर्ण फडशा पाडल्याशिवाय आपण राहणार नाही. म्हणजेच जोपर्यंत माझ्या ज्या बहिणी आहेत, 26,34,000 ज्या बहिणी आहेत, त्यांना जोपर्यंत जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते आणि राहिलेले हप्ते मिळत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. कारण की बघा, ज्या बहिणी ज्यांना गरज आहे, ज्या गरजू आहेत, ज्या सगळ्या अटींमध्ये बसत आहेत, ज्या सगळ्या निकष पाळत आहेत, ज्या सगळ्या नियमांमध्ये बसत आहेत, अशा बहिणींचे सुद्धा आता लाभ बंद झालेले आहेत. मग अशा बहिणींसाठीच आपण लढत आहोत. तर ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनासुद्धा हप्ते मिळत नाही आहे, तर त्यांना हे हप्ते मिळालेच पाहिजे. सरकारने माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना हे हप्ते दिलेच पाहिजे. आणि जर नाही झालं ना एवढं लढून पण, तर आपण मात्र गुपचूप बसणार नाही. कारण की आता मी जाणार आहे पुढे, मी पुढेपर्यंत जाणार, वरपर्यंत जाणार, परंतु काही जरी झालं ना तरी लाडक्या बहिणींना त्यांचा हक्क हा मिळालाच पाहिजे. कारण की काहीच चूक नाही आहे. ज्या बहिणी पात्र आहेत ना त्या बहिणींचे तुम्ही हप्ते का बंद केलेत? तुम्ही सरसकट तुमच्या हातात जेवढे आले तेवढे तुम्ही 26,34,000 बहिणींचे हप्ते बंद करून टाकलेले आहेत. परंतु त्यामध्ये पात्र बहिणी आहेत की, पात्र बहिणींनी काय तुमचं बिघडवलं? त्यांना त्यांचे हप्ते द्या की. तर लाडकी बहिणी योजनेमध्ये अशा भरपूर लाखो बहिणी आहेत. कारण की माझ्या चॅनलवर तरी माझ्या प्रत्येक व्हिडिओवर माझ्या प्रत्येक बहिणीची हीच कमेंट आहे, काय की जून जुलैचा हप्ता आला नाही, जून जुलैचा हप्ता आला नाही. म्हणजे त्यामध्ये असे एकही कमेंट नाही आहे की त्यांना जूनचा हप्ता आलेला आहे असा. कारण की मी आता पोस्ट पण ठेवली तर तिथेसुद्धा खूप बहिणींनी वोटिंग केलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा सगळ्या बहिणी याच आहेत की त्यांना जून जुलैचा हप्ता आलेला नाही. तर तुम्ही बघा लाडक्या बहिणी, घाबरू नका. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डायरेक्ट पुरावा दाखवत आहे आणि पुरावा ऐकवते आहे. काय काय आहे पुरावा? तर बघा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये जे सांगत आहे ना तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. काय की मी तुम्हाला सांगत आहे ना, अंगणवाडी सेविकांची वाट बघू नका.
अंगणवाडी सेविका या घरोघरी येणार नाहीत, कारण की खूप बोटावर मोजण्या इतक्या घरी त्या जात आहेत आणि त्यांनाच फक्त तेवढ्याच बहिणींकडे त्या गेलेल्या आहेत. प्रत्येक म्हणजे घरी त्यांना जाणं शक्यच नाही आहे. का? कारण की अंगणवाडी सेविकांनी सरळ नकार दिलेला आहे की आम्ही एवढ्या म्हणजे भरपूर आहेत ना, थोड्या थोड्या बहिणी नाही आहेत हो, 2.5 कोटी बहिणी होत्या, त्यातल्या काही जे काय असेल आता म्हणजे सगळ्या मिळून 40-45 लाख बहिणी अपात्र झालेल्या आहेत. तर किती झाल्या त्या टोटल? 2 कोटी. हां, आपण ॲप्रॉक्सिमेटली पकडूया 2 कोटी बहिणींच्या घरी या अंगणवाडी सेविका जाऊ शकतील का? शक्यच नाही. त्यामुळे आता तुम्ही अंगणवाडी, मी तुम्हाला सांगत आहे ना ताई प्रत्येक व्हिडिओमध्ये की तुम्ही अंगणवाडी सेविकांची वाट बघू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला जायचं आहे पंचायत समिती कार्यालयात. तुम्ही पंचायत समिती कार्यालयात जा. तुम्हाला जिथे कुठे जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी जेंट्स असेल ना तर तुम्ही त्यांच्यासोबत जा किंवा त्यांना सांगा हे काम करायला, ते जाऊन फॉर्म भरतील. तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये तुमचे पती असेल किंवा वडील असेल किंवा नवरा असेल, जो कोणी तुमच्या घरात पुरुष असेल ना त्यांना तुम्ही सांगा किंवा तुम्ही त्यांच्याबरोबर जा आणि तुमचा जो फॉर्म आहे तुमच्या फॉर्मचे डिटेल्स तुम्ही त्यांच्यासोबत घेऊन जा आणि तुमचे कागदपत्र पण घेऊन जा. आधार कार्ड, रेशन कार्ड, तुमचं शाळा सोडल्याचा दाखला आणि बँकेचं पासबुक, हे 4 तुमचे कागदपत्र घेऊन जा. का बघा, अंगणवाडी सेविका काय म्हणाल्या की त्या स्वतः सांगत आहेत, हेच याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऐकवणार आहे त्यांचं रेकॉर्डिंग. बघा, अंगणवाडी सेविका काय म्हणतायत की तुम्ही पंचायत समिती कार्यालयात जा आणि तिथे तुम्हाला कोणता फॉर्म मागायचा आहे तर छाननी फॉर्म, पडताळणी फॉर्म द्या. पंचायत समिती कार्यालयात गेल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडे अर्ज मागायचा आहे, फॉर्म मागायचा आहे. त्या फॉर्मचं नाव आहे छाननी फॉर्म, पडताळणी फॉर्म आम्हाला द्या असं तुम्हाला सांगायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला हा फॉर्म मिळाल्यावर तुम्ही तो फॉर्म भरा आणि तो फॉर्म भरल्यानंतर कागदपत्र जोडा त्याला आणि तो फॉर्म तिथेच विचारा, पंचायत समितीमध्येच विचारा की हा आम्ही फॉर्म भरल्यानंतर आम्ही कुठे द्यायचा ते तुम्हाला सांगतील. जर तिथेच तुम्हाला जर द्यायचा असला पंचायत समितीमध्ये तर तिथेच लगेचच्या लगेचच हातोहात भरा आणि लगेचच तो फॉर्म तुम्ही भरून तिथेच देऊन टाका लगेच. मी तुम्हाला याच्यासाठी सांगते की तुम्ही जेव्हा घरून निघाल ना तेव्हाच तुम्ही तुमचे कागदपत्र तुमच्यासोबत घेऊन जा. चारही कागदपत्र हे सोबत घेऊन जा. तुमचा जो अर्जाचा ID आहे तोही तुमच्यासोबत घेऊन जा आणि लगेचच तुम्ही फॉर्म भरून तिथे द्या. म्हणजे काय होईल माहिती का, तुमचं काम लवकर होईल, तुमचे फॉर्म पुढे जातील.
कलेक्टर ऑफिस म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात तुमचे फॉर्म पोचतील. फॉर्म भरल्यानंतर मग नंतर तुमचे फॉर्म कलेक्टर ऑफिसमध्ये चेक झाल्यानंतर ते फॉर्म तुमचे छाननी होतील, पूर्ण चेक होतील, त्यांची पडताळणी होईल आणि मग ते फॉर्म नंतर कुठे जातील? महिला व बालविकास विभागाकडे. आणि मग तुमचे फॉर्म तिथून मंजूर होतील आणि मग तुमचे फॉर्म मंजूर झाल्यानंतर तुम्हाला 100% जून आणि जुलैचा हप्ता मिळणार आणि जे काही तुमचे हप्ते राहिले असतील ते सगळे हप्ते तुम्हाला मिळणार. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घसा ओरडून सांगते हो ताई, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगते. हां, ज्या अंगणवाडी सेविकांशी बोलणं झालेलं आहे त्या अंगणवाडी सेविका आहे या, त्यांच्याशी मी तुम्हाला आता लाईव्ह तुम्हाला ऐकवत आहे. तुम्हाला त्यांचं जे फोनवर जे बोलणं झालेलं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये याच व्हिडिओमध्ये यापुढे दाखवत आहे. तुम्ही लक्ष देऊन ते ऐका. फोनवर काय बोलणं झालं त्या स्वतः अंगणवाडी सेविका आहे, त्या स्वतः सांगत आहेत की बघा काय होतं. अंगणवाडी सेविकासुद्धा सांगत आहेत की आमच्याकडे ते फॉर्म नाही, तुम्हाला पंचायत समिती कार्यालयात जावं लागेल, तिथे ते फॉर्म मिळतील, असं स्वतः अंगणवाडी सेविका सांगत आहे. आणि तोच मी तुम्हाला आता यामध्ये लाईव्ह सगळं त्यांचं बोलणं ऐकवत आहे, तर तुम्ही स्वतः ते लाईव्ह ऐका.
हॅलो.
मॅडम, पंचायत समिती देवळीतून बोलतायत का?
हो, बोला ना. हो हो, आपल्या इथं समजा आता आई, मुलगी, सून असन समजा, तर त्याच्यापैकी आईलाच मिळेल किंवा सुनेलाच मिळेल, मुलीलाच मिळेल. असं कुटुंबातून म्हणजे एकच व्यक्ती राहणार आहे. तर म्हणूनच विचारलं होतं की बा तिघीतून कोणाला ठेवायचं. नाही नाही, आता तिकडूनच रूल आला आणि तसा का कुटुंबामध्ये समजा एकाच व्यक्तीला लाभ मिळू शकते बा असं. हां हां हां, त्याच्यासाठी विचारणा होती आपल्या कुटुंबात किती लोक आहे आणि किती लोक लाभ घेत आहे, मिळाला किंवा नाही मिळाला असं आहे. हो हो, तर कोणालाच नाही आले 2 महिन्याचे अजून. आता हे रक्षाबंधनला टाकलं असं त्याचं हे आहे, पण आता त्यांचं म्हणणं असं आहे का कुटुंबामध्ये सुद्धा एकाच व्यक्तीला लाभ मिळू शकतो. हो हो हो, जसे आपल्याला कसं पहिल्यांदा हे 3000 टाकले, हां, तशाप्रमाणे. हो, सर्व सर्व हो. कसं आहे, सरकारचा लवकरच आताच एक नियम काढतील, लगेच दुसरा नियम काढते. हे नाही आला फक्त का त्याच्यातून म्हणजे ते म्हणजे छाननी करायसाठी फक्त ते फॉर्म आले आहे. हां हां हां, तर ते पंचायत समितीला, पंचायत समितीला जा, चौकशी करा.
ऐकलं का ताई तुम्ही काय सांगितले अंगणवाडी सेविका ताईने की तुम्हाला पंचायत समितीमध्ये जा, तिथे तुम्ही चौकशी करा, तिथे तुम्हाला फॉर्म मिळेल, कारण की तिथे सगळ्यांना फॉर्म देत आहे आणि तुम्ही तिथेच लगेच फॉर्म भरा. आणि त्या काय सांगत आहे अंगणवाडी सेविका की आता प्रत्येक कुटुंबामध्ये एकच व्यक्तीला एकच महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि कुठले फॉर्म आलेले आहे तर छाननी फॉर्म आता आलेले आहे. छाननी फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, म्हणजेच पडताळणी फॉर्म हा तुम्हाला भरायचा आहे. म्हणजे तुमची पडताळणी झाली, छाननी झाली, तुमचा फॉर्म भरून झाला की तुमचं लगेच तुम्ही पुन्हा पात्र होणार आहे आणि तुम्हाला पुन्हा सगळे लाभ मिळणार आहे. परंतु एक महत्त्वाचं आहे हं ताई, जर तुम्ही पात्र असाल तर, जर तुम्ही सर्व निकषांमध्ये बसत असाल तर, जर तुम्ही सर्व नियमांमध्ये, जर तुम्ही सर्व अटी पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर 100% तुमचे फॉर्म पुन्हा मंजूर होणार आणि पुन्हा तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये घेणार आणि पुन्हा तुम्हाला सर्व लाभ मिळायला सुरुवात होणार. जे काही तुमचे हप्ते राहिले ना जून जुलैचे आणि सगळे ते सगळे हप्ते तुम्हाला पुन्हा मिळायला सुरुवात होणार. हे स्वतः 15 ऑगस्टला आदिती तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये त्यांनी स्वतः सांगितले होते आणि ह्या मी व्हिडिओ त्यांचा लाईव्ह व्हिडिओ अपलोडसुद्धा केलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील आणि तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यासाठी असे तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर हवे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणलेला आहे ताई, सगळं मी तुम्हाला लाईव्ह दाखवत असते आणि लाईव्ह माहिती तुमच्यासाठी गोळा करून आणत असते, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना आठवणीने शेअर करा, म्हणजे त्यांनाही महत्त्वाची माहिती मिळेल. हं, आणि व्हिडिओ कृपया करून सगळ्यांनी लाईक करा हां ताई, कमेंट करा की तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात आणि कोणत्या कोणत्या बहिणी आहेत अशा की त्यांना जून जुलैचा हप्ता आलेला नाही, त्यांनी पण कमेंट करा हां. सो आपण आपली काळजी घ्या आणि सगळ्यांना आपण आनंदी ठेवा, आपणही आनंदी राहा. सर्व लाडक्या बहिणींना आज आहे पोळा सण, तर पोळा सणाच्या आपणा सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे, तर सगळ्यांना हा व्हिडिओ कृपया करून शेअर करा हं, आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मला तेवढंच मोटिवेशन मिळतं.